जेवा व पोरी हो, हा, जेवा. अं, अं, जेव ना बाई. अं, तेजू सासरी भाजी केली हो, मसाल्याच्या वांग केलं चांगली पाट्यावर मस्त वाटली भाजी. तुमच्या शहरात तरी माय बेटी आहे, तुमच्या घरी मिक्सर लावता तुम्ही. हं? ती मस्त मी ह्या पाट्यावर वाटली हो माझ्या हातानं. कशी झाली सांगतो बरं. हो जेवते ना. बापरे, वांग्याची मसाला किती जाड जाड राहिला तो. खूपच जाड मसाला आहे. त्या पाट्यावर की बारीक होत नाही वाटते. मी तर कधीच नाही वाटत पाहिलं पाट्यावर, मला वाटता येत नाही. म्हणजे माझी मम्मीच वाटत नव्हती म्हणत मला काय वळण लागणार आहे पाट्यावर वाटायचं. बापरे, किती किती तिखट आहे ही भाजी. बापरे, किती तिखट आहे आणि किती मसाला टाकला तुम्ही याच्यामध्ये, किती भसका मसाला आहे. बापरे, ऑइल किती कमी आहे याच्यामध्ये. तेल टाकलं की नाही भाजीत? कुठं व तेजस्विनी, काही बोलतं काय? एवढी चांगली तर भाजी झाली, मला तर काहीच तिखट नाही लागली. आई मस्त केली भाजी ती आहे. तिखट झाली का बाई तुले? काय हो या प्रियंका बरोबर झाली. अं, तिखट झाली का बा? अं, प- ठसकाही लागला व. अं, पाणी घे पाणी. आई तुला किती वेळा म्हणतो मी तिखट कमी टाकत जाय. सगळं सारखंच अं, आवड आहे का? कोणी तिखट खाते, कोणी भिक्कू खाते. हो नाही ना छाया, मी काही एवढं तिखट नाही टाकलं, काही चमचाभर तिखट टाकलं बिचारे. अं, तिखट झाली पण का कोणाला झाली नाही तिखट, इथे झाली ना. अं, ते कसं हे कमी तिखट खात असेल व, मला काही माहित नाही. आणि तेल बी मी अं, चांगलं टाकलं हो, भरपूर तेल टाकलं. कमी टाकलं नाही की मी तेल? अं, भरपूर टाकलं. तुमच्याकडे लय मोठं तेल खात असताना तुम्ही, म्हणून तसं वाटून राहिले इथे. नाही तर राहू दे बाई ते, मी तुला दुसरी भाजी करू का बाई? हा, टमाटर चटणी करून देऊ का तुला? नाही नको, नाही पाहिजे मला, नाही राहू दे. जेवतच नाही, तशी भूक नव्हती मला. माझ्या मम्मीकडे खूप छान जेवण झालं होतं, आता अजिबात भूक नव्हती. तेजस्विनी पाय व तसं उठू नको ताटावर. दूध पोळी खाते काय? दूध पोळी, तूप पोळी, आ काही तर खाय मग. नाही, काहीच नाही पाहिजे मला. पण भात पण नाही केला का? मला भाताशिवाय जेवण नाही जात बरं. काय आहे, भात तर करायचा आता, कोणी आला म्हणजे भात करतोच ना आपण. पाय व भात नाही केला बिचारे. अं, पाय व अं, भात लवकर येते मी आता पाच मिनिटात होते. नाही नको भात पण तुम्ही ते तांदूळ घेसान कंट्रोलचे, त्याचा नाव सांग राचीच्या तांदळाचा, ते नाही आवडत मला. मला जिरा राईस पाहिजे तर पण बासमती तांदळाचा पाहिजे चांगला. काय बापरे, मी येतच नव्हती बरं. माझं एक कसं कुठे ॲडजस्ट नाही होत बरं मी. शी, मला खूप झोप आली तर झोपूनच राहते मी. तेजू अशी काय करतो? आईला खराब वाटून राहिलं ना, तेल मीठ पोळी जेव चुपचाप, लोणचं पोळी जेवण नाही तर. बोलली पाहिजे प्रियंका ताई, खूप भात करते. ताई तुम्ही जेव्हा बरं, मनाने जेवायचं बरं, मला झोप येत आहे बरं. अव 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 तेजस्विनी, पाय व माय बाई, उपाशी झोपते बाई पोरगी. पाय व माय, मला काही समजलंच नाही बिचारे. आता काऊन पोरी हो खराब झाला का हो स्वयंपाक? काय आई, तुला किती वेळा म्हटलं स्वयंपाक शांततेत करत जाय म्हणून, तुला इतकी घाई असते कोणाही गोष्टीची? आता शांततेत केला व छाया, तू सांग बरं कसा करू तर. ताई जाऊ द्या तुम्ही, जाऊ दे आई, तू काही टेन्शन नको घेऊ. कशीच आहे ती हेकडी. काय झालं स्वयंपाक आले अतिशय जा- जास्त करून राहिली. मग मी बोलली तर तोंड दिसते मग माया. किती गर्विष्ठ आहे आणि किती गर्व गर्व करून राहिली प्रत्येक गोष्टीचा, पाहिलं नाही काय? हां, हे असं हे तसं हे तसं, इतकं गर्व करू नये माणसानं. रावणाची लंका जडली म्हटलं, माहिती आहे काय? काही एवढं गर्वाचं घर खाली असते. गर्व करणं काही चांगला नाही आहे काही.
ज्याचा गर्वच आहे मॅट होत राहतील. जेव्हा तुम्ही दोघी जणी काही नका टेन्शन घेऊ तिचं. बापरे, काय बाई, किती कडक गादी आहे ही. गादी आहे काय गोदडा आहे का माहीत? किती डास आहे इथं. बापरे, खूप डास आहे, मच्छर. काही मॉर्टिन वगैरे लावायला नाही पाहिजे काय घरामध्ये मच्छरांचं? तसंच झोपतात. आणि फॅनची स्पीड किती कमी आहे, हवा पण लागून नाही राहिली, झोप पण नाही येऊन राहिली. किती त्रास होऊ राहिला ना. झोप झाली नाही, खूप चिडचिड होते बरं मला. चांगलं जेवण झालं नाही, चांगली झोप नाही येत आहे. कुठं फसले मी? मी येतच नव्हती ना. माझ्या पप्पाला नाही का लयच रिकामीपणा येते, इथं आणून देऊन दिलं. काही गरज होती काही आणून न्यायची? आपस मी कॅन्सल केलं होतं ना, झालं होतं ना कॅन्सल, तर आणून दिलं इथं. मग काय, किती हालून राहिले. किती गरीब परिस्थिती आहे बाई यांची. कसं काय ॲडजस्ट करतात काय माहीत. हम्म, म्हणून तर चाय तर येत नाही इथं. बरोबर आहे ना? काय येणार आहे? नवऱ्याच्या घरी मस्त गठ्ठ्या खायला भेटते, सुख आहे सगळं. शिवे, किती गरिबीतल्या मुली आहेत ह्या, किती गरिबीत राहतात ह्या. आणि नवऱ्याच्या घरी खूप सुख भेटलेलं आहे यांना. आणि माझ्याशी कंपॅरिझन करतात. मी लहानपणापासून छान वाढली, मस्त श्रीमंतीत वाढली मी. मला अशी सवयच नव्हती. बापरे, किती मच्छर डसून राहिले, झोप पण नाही येत आहे. इले झोप नाही येऊन राहिली वाटते, म्हणून दबाबड करून राहिली. काय घड्या फालतूच आणलं मी इले इथं. काय जेवण बी झालं नाही, झोप येऊन नाही राहिली. कायच करावं आता हिचं? थोडंसं ॲडजस्ट नाही करायला पाहिजे का? लहान आहे का आता? आता माझी आई पैशावाली नाही आहे, गरीब आहे, मोठ्या मनाची आहे फक्त. पण या जमान्यात मोठं मन असून नाही चालत ना, सगळंच काही चांगलं पाहिजे. इले पलंग भेटला पाहिजे म्हणून माय बाबा तिकडे झोपले बाहेर. त्यांना बिना पलंगाची झोप नाही येत बरं, त्यांची पाठ दुखते. त्याला बाजूवरही झोप नाही येत, त्याला पलंगच पाहिजे. पण त्याला वाटलं हिची देराणी आलेली आहे, पैशावाल्याची आहे, म्हणून ते बाहेर झोपले बिचारे. पण इले कुठे त्याची कदर आहे? मी तर बडबड करून राहिली. तेजस्विनी, झोप नाही येत आहे का गं? काय झालं तेजस्विनी? आ, काही नाही, काही नाही, झोपा तुम्ही, झोपा. काय सांगू आता हिला? झोपा राव माय ताई, तुम्ही काय टेन्शन घेऊ राहिला, झोपा. तेजस्विनी, तहान वगैरे लागली का? पाणी आणू का तुला? नाही नाही, झोपा तुम्ही, झोपा बरं. असं करते, किशोररावले फोनच करते, करमूनच नाही राहिलं. बाहेर जाऊन बोलावं लागेल, इथे काय बोलेल यांच्यासमोर. नेटवर्कचा पण इतका इश्यू आहे ना इथे, नेट पण चालत नाही आहे माझं. कोणा कोकणात घर आहे काय मी त्यांचं? काय खरं ना, निवड गरीब आहेत. हम्म, तेच म्हटलं, इतका वेळ लावला फोन उचलायला. किती वेळची फोन लावून राहिली मी. काय झोपले बिपले होते का काय? बरी बरे झोपले हो इतक्या लवकरच.
अगं झोपलो नव्हतं का मी? काय काम सुरू होतं माझं, ऑनलाईन काम सुरू होतं, त्यात तुझे कॉल येऊन राहिले म्हणून मी कट करत होतो. बोल बोल, काय म्हणता आता?
हम्म, काम सुरू होतं म्हणे. जेवण वगैरे झालं का?
हो हो, जेवण झालं माझं. बोल ना. का ग, तू तर ते छायावणीच्या आईकडे गेली म्हणते नाही? हम्म, इकडे होती ना तुझ्या आईकडे? झालं पण का तुझी दिवाळी इतक्या लवकर? तू तर म्हणे मी इतके दिवस राहीन तितके दिवस राहीन, आणि लगेच दोन दिवसात चालली गेली का बरं?
काय करू मग? हे छायाच्या आईनं मला डांगरावर उठून उभा केला तर छायावणीच्या आईनं तुमच्या काय तर म्हणे आमच्याकडे पाठवा म्हणे दिवाळीला. आता माझ्या माई मम्मी बाबाचं कोण त्यांना पण बोला बोलावलं, पण काही सोय नाही काही नाही. मग त्यांची एक परी किती गरीब आहेत हो छायावहिनीचं माहेर किती गरीब आहे. बाप रे, किती गरीबाची पोरगी करून आणली हो तुम्ही. हा काहीच नाही ना निवड, काहीच नाही यांच्या घरी.
अरे तेजू, कशी बोलून राहिली का तू? कोणी ऐकणार ना काय म्हणेन? हा गरीब आहेत ते, पण मनाला किती चांगले आहेत. त्या वहिनीच्या आई तर खूपच मस्त आहे बुवा. त्या मावशी खूप छान स्वभावाच्या आहेत बरं. मी लहान होतो की नाही वहिनीच्या लग्नामध्ये मी लहानच होतो. काय मी बारावीची एक्झाम दिली फक्त दादाचं लग्न झालं त्यावेळेस. त्याच्या वहिनीसोबत मी जायचो ना, वहिनीला आणायला जायचो, वहिनीच्या घरी राहायचो. तर माझं इतके लाड करत होते का ते.
बापरे, तुम्ही राहत होते का यांच्या घरी आठ आठ दिवस पंधरा पंधरा दिवस? बरं करत होतं हो तुम्हाला. मला ते पाच मिनिटे करमून नाही राहिलं. काय बरोबर जेवण नाही, बरोबर झोपायला जागा नाही, काही नाही. इतके मच्छर चावून राहिले, झोप पण येत नव्हती. म्हणून म्हटलं चला तुम्हाला तरी फोन करावा.
अगं बाहेर झोप ना मग, आज काही पाऊस नाही काही नाही, बाहेर झोप, छान वाटते बाहेर मस्त. मोठं अंगण आहे वहिनीच्या आईचं आहे की नाही?
बाहेर मला मच्छर उचलून नेतील ना, घरात तेवढे मच्छर आहे, बाहेर किती असतील.
कशी ग तेजस्विनी, पण त्यांचा स्वभाव खूप छान आहे बरं. वहिनीच्या बाबाचा स्वभाव पण खूप छान आहे, आईचा पण खूप छान आहे, त्यांचा भाऊ पण छान आहे, दादा पण छान आहे. तू गजू दादा मस्त आहेत सगळेजण. असं बोलू नको ग, काही नको बोलू कोणाला, कोणाच्या परिस्थितीवरून कोणाला बोलू नाही तेजू. तुला कसं महिनाभर राहावं लागते का? हं? झालं एक दोन दिवसाचा प्रश्न आहे, पण असं नाही पाहायचं कोणाचं मन पाहायचं, कोणाचा स्वभाव पाहायचा. जी चूक पैशावाल्याच्या घरी नाही ती चूक त्यांच्या घरी आहे म्हटलं.
छान जोक मारता हो तुम्ही, मस्त जोक मारता येईल तुम्हाला. <laughs> काही पण आपल्या पैशावाल्याच्या घरी सुख नाही म्हणे. अहो सुख सुख असते म्हटलं. काही पण स्वभाव काय, स्वभावाचं काय चाटता काय मग स्वभावाचं काय करता? स्वभाव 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 करून राहिली आई पण आपलं. तुम्ही येऊन राहून मग समजणार तुम्हाला काय आहे ते. हे बा, जीवन जगण्यासाठी पैसा उपयोगात पडते, स्वभाव उपयोगात नाही पडत, समजलं का? तुमचा स्वभाव किती काही चांगला असला आणि तुमच्याकडे पैसाच नसला तर काही फायदा नाही आहे.
हे मला नाही पडत बुवा तेजस्विनी, तुझे विचार मला अजिबात नाही पटून राहिले आता. तू आधी नव्हती अशी, आता का बरं एवढी बदलली काय मी? खूप गर्व आला पण तुला.
किशोरराव प्लीज मला काही बोलू नका तुम्ही, म्हणजे भांडू नका तुम्ही फोनवर. तुम्ही आहे साधे भोळे, मी नाही आहे तशी. तुम्हाला काय माहिती आहे दुनिया किती चालाक आहे, तर असंच राहावं लागते या दुनियामध्ये. ते लोक आपल्याला भांडवतात.
तू काय बोलून राहिली तेजस्विनी? कोण गंडवणार आहे, कोण भांडवणार आहे तुला? अगं ही आपली माणसं आहे, आपलं घर आहे. त्यांना त्यांच्यासोबत आपलेपणाला वाग जरा, त्यांच्यासोबत जरा प्रेमानं वाग, मग बघ तुझ्यासोबत किती प्रेमानं वागतात ते. जेव्हा पाहिजे तेव्हा गर्व, शिष्टपणा सोडून दे या गोष्टी.
हे बघा, हे बघ पिक्चरमध्ये ऐकायला छान वाटते, हे फिल्मी डायलॉग मारू नका इथं, समजलं का? हे रिअल लाईफ आहे आणि रिअल लाईफमध्ये असं काही होत नसते. चला जाऊ दे, तुमच्यासोबत बोलून म्हटलं काही मूड फ्रेश होईल तर मूड ऑफ झालं उलट माझं. तसं पण तुम्ही बायको साईडने कधी बोलतच नाही म्हणा, लोकांच्या साईडने बोलता. ठेवा फोन. ताई सांग आता, जाऊ दे. मी आईला म्हणतो की आई आम्ही चाललं जातो उद्या. इकडे येऊन ते किशोर भाऊला काही काही सांगून राहिली, एवढी हलकट हलकट बोलून राहिली. कशी कोण बदलली काय माहिती तेजस्विनी. इतकं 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 बदलते का कोणी, इतकं हलकट पण ना. जाऊ दे, माझ्या आई फालतू नांदा लावते, इतकं काही करमत नाही इथं. मी आईला म्हणतो आई लागलं मी डबल येईन एखाद्या वेळेस, आता आम्हाला जाऊ दे.
आई हा बाय, आम्ही चाललो जातो आता उद्या आमच्या घरी. हा आता काही राय राय म्हणू नको आई तू. काऊन व थांब ना आता. अव म्हटलं का व ते ते दिराणा आल्या दोन पहिल्यांदा आल्या, त्याला काही पाहुणचार करतो. आई राहू दे पाहुणचार, का आई काही खात नाहीत त्या. ते प्रियंका खाते पण त्याच्या तिला काही आवडत नाही आपल्या घरचं. जाऊ दे आई, तिलाही पैशावाल्याची पोरगी आहे. पै म्हटलं की तुला मी पैशावाल्याची पोरगी आहे ती, तिला काय रे आपल्या घरचं पटते. आ, सकाळी चालला जातो आम्ही, जाऊ दे. पाय व तरी साड्या राहिल्या बाई घ्यायच्या, पहिल्या ना आल्या त्या. आई त्या काही साड्या घालतील नाहीत काही नाही, राहू दे. प्रियंका घालते पण तेजस्विनी काही घालणार नाही. ते भारी भारी साड्या घालतात. ते बाबांना आम्हाला सात हजार साडी घेतली म्हटलं, सात हजाराची एक. तू घेऊ शकतो का एवढी महागीची? सातशे रुपयाची बी नाही घेऊ शकत तू. ते मला पहिले कधी सांगितलं असतं त्या पैसे आणले असते आई घरून. वक्तावर सांगतो सगळं. आता हजार रुपये आहेत माझ्याजवळ. एक काम कर, पाचशे तिच्या हातात दे आणि पाचशे तिच्या हातात दे, मला काही पाहिजे नाही. असं थोडी आहे, त्यांनी त्यांच्या मनाने घेतली, आपण आपल्या मनानं घ्या. अहो घालू की ना घालू, पण आपलं घेणं काम आहे. उद्या तेच तुला म्हणेन की तुम्ही आई बाबांना कपडे बी नाही घेतले असं म्हणेन ना. आता एवढं यांना आणलं आणि कपडे नाही घेतले तर काय वाटेल? नाही राहू दे, ते त्यावर कपडे आणायला लावतो मी. ना घाले ना, पण आम्ही आमचा मनाचा मानपोया करतो. आई राहू दे नाही, फालतू पैसे अंकार नको करून दे उदारी बाजारीत कोणाचे. फालतू हजार हजार रुपये साड्या आणशील आणि त्या फालतू वाया जातील. ऐक माय, तू पाचशे पाचशे रुपये देऊन दे हाती, आहेत ना माझ्याजवळ हजार रुपये, मग आणजो. तुला गाडी आणा वाटली तर. राहू दे, सकाळी चाललं जातो बरं आम्ही आता. बरं बाई, त्या म्हणा आता. हे प्रियंका चांगली आहे बिचारी, हे आपल्याला मिसळते. हे काही एवढी म्हणजे आपल्यासारखी परिस्थिती आईची आहे की नाही हो? हे पैसे वाल्या पोरी मिसळतच नाहीत बाई गरीबात, लाडात वगैरे आहे. जाऊ दे, काही करावं लागत नाही. कुठं आपल्याला नेहमी हे लागते.